नमस्कार, मी प्रमोद. मित्रांनो, समाजामध्ये काम करताना एकतर शासकीय यंत्रणा म्हणजे शासन आणि दुसरी एक यंत्रणा बिगर शासन म्हणजे NGO, म्हणजे नॉन गव्हर्मेंट संघटना. आता ह्याच्यामध्ये शासनाची जी यंत्रणा आहे ती खूप मोठी आहे, त्यांची संपूर्ण जबाबदारी आहे लोकांचं कल्याण करायचं आणि त्यांना संरक्षण द्यायचं आणि शांतता राखायची. NGOचं काम काय आहे की कुठेतरी एक छोटा प्रयोग करणे, तो सक्सेस करणे आणि त्याचं मॉडेल जर चांगलं असेल तर गव्हर्नमेंट त्याचं पॅटर्न म्हणून राबवतो. आता अलीकड NGOचं क्षेत्र झपाट्याने कमी होते. पूर्वी कितीतरी लाखो NGO होत्या, त्यांना परदेशातून निधी मिळत होता, केंद्र राज्य सरकारचा निधी होता. अनेक लोकांनी आरोग्यामध्ये काम केलं, लाईव्हलीहूडमध्ये काम केलं, आपत्तीमध्ये काम केलं, एज्युकेशनमध्ये काम केलं आणि ते स्वयंसेवी संस्था म्हणून काम केलं. परंतु ज्यावेळेस स्वयंसेवी संस्थांना गव्हर्नमेंटची कामं मिळाली, म्हणजे पाणलोटची कामं, शिवारमुक्त गाव, गाळ काढणे, म्हणजे जे सरकारला करायला त्रास होतो त्यांनी NGOची निवड केली आणि ठेकेदारच्या ऐवजी NGO ह्या ठेकेदार बनल्या आणि मग सुरू झालं टक्केवारी. आता ही टक्केवारीसुद्धा अधिकारी NGO बी काय करतो की एखादा इंजिनियर नेमाचा त्याची टक्केवारी आणि काय आपल्याला राहील ते आपलं, म्हणजे त्याच्यातला जो स्वयंसेवी संस्था म्हणून जो आत्मा होता तोच नष्ट झालेला आहे. स्वयंसेवी माझ्या मनाला वाटलं म्हणून मी सामाजिक कार्यामध्ये झोकून दिलं. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं झालं, एखादी घटना पाहून एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये ज्यावेळेस पाझर फुटतो आणि त्याला त्या ठिकाणी मदत करण्याची इच्छा होते, असा व्यक्ती खरा सामाजिक क्षेत्रामध्ये टिकतो.
एखाद्याची प्रगती पाहिली, त्याने NGO काढली, त्याचं मोठं ऑफिस आहे, त्याला गाड्या घोड्या आहेत, त्याच्याकडे मोटरसायकल आहे, त्याला इतकी जागा आहे, त्याच्याकडे एवढी मालमत्ता आलेली आहे, एवढे कार्यकर्ते आहेत, इतकं मोठं नाव झालेलं आहे. आणि मग त्यांनी केलं म्हणून आपण बी केलं पाहिजे, तर ते सामाजिक कार्य होत नाही, ते वाटमारी कार्य झालं. तुम्ही बी खा, आम्ही बी खातो, मिळून मिळून खाऊ. जसं रोजगार हमीमध्ये पूर्वी म्हण होती, रोजगार हमी काम कमी, निम्म तुम्ही निम्म आम्ही, 6 महिने काम 6 महिने थांब. तसा आता हे प्रकार NGOमधला झालेला आहे. म्हणून मी आता NGOच्या भानगडीत लोकांनी जास्त पडू नये, मात्र ग्रामपंचायतीमध्ये चांगल्या विचाराची माणसं, तरुण मुलं ज्यांनी गावच्या विकासासाठी 3 वर्षे 5 वर्षे काम केलेलं आहे, सगळ्या योजना काय आहे त्याचा अभ्यास करणं, कायद्याचा अभ्यास करणे, लोकांना मदतीला धावणे, अशा पद्धतीचा कामाचा एक स्वरूप ठेवून फार झालं तर ट्रेनिंग घ्या, 6 महिन्याचं, वर्षाचं, काही स्वयंसेवी संस्थांनी किंवा काही शासनाने राजकारणात म्हणजे पंचायत राजमध्ये सदस्य होण्यापूर्वीचं ट्रेनिंग, म्हणजे जसं पोलीस भरतीच्या पूर्वीचं ट्रेनिंग, सैन्याच्या भरतीच्या पूर्वीचं ट्रेनिंग, आणि मग त्या ट्रेनिंगमध्ये ते उत्तीर्ण होतात. त्या पद्धतीचं कुणाला बी वाटलं मला उभं राहायचं आहे, अशाला गावकऱ्यांनी किंवा त्यांच्या गटाने पक्षाने तिकीट देऊ नये. त्यांनी ट्रेनिंग घ्यावं. ट्रेनिंग घेतल्यानंतर 3, 4, 5 वर्षे काम काय केलं आहे त्याचा अहवाल तयार करावा, कुणाला किती पत्र पाठवलेत, त्याचे काय उत्तर आलेले आहेत, गावात श्रमदान काय केलं आहे, किती लोकांना खेचून आणलं फंड्स, म्हणजे नरेगाचा असेल, इतर कुठला वैयक्तिक असेल, सार्वजनिक असेल, किती योजना त्याला माहीत आहेत, किती कायदे त्याला पाठ आहेत. मग ते कायदे महिलांचे असतील, मुलांचे असतील, शिक्षणाचे असतील किंवा गुन्हेगारीचे असतील, अशा पद्धतीचा सर्वांगीण हुशार असणारा, मग त्या कुठल्या जातीचा असू द्या हो, तशा तरुण कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे. पण आज घडतंय उलटं. घराणेशाही फोपावली. माझा घराणेशाहीला आता विरोधच आहे.
प्रत्येक पक्षामध्ये घराणेशाही. पंजोबा बी होता आमदार, खासदार, मंत्री, आजोबा बी, वडील बी, पोरगा बी, आता नातू बी. बाकीच्याला का आहे का ना संधी? सतरंजा उचलून नेली लोक. आणि पुन्हा म्हणायचं की नाही, लय कष्टाळू कार्य करताय, खूप कार्य करताय. एक जमीन बसायचं बोंबलत मागं, उपाशी मरतोय, कोण मदत करत नाही. अशा वेळेस ग्रामपंचायतीमध्ये किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदारमध्ये असे प्रशिक्षित आणि गावचा विकास त्यांनी प्रत्यक्षात केलेला आहे, त्यांचं सर्टिफिकेट, त्यांचा अहवाल बघूनच गावकऱ्यांनी सुद्धा अशा लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे. समजा काही गट, काही पक्षाने ऐकलं नाही तर समजा आता एक गाव आहे, त्या गावामध्ये समजा 9 लोकांची बॉडी ग्रामपंचायतची, तर असं शिक्षण घेतलेल्या काही 4-5 लोकांनी आपली 9 लोकांची बॉडी तयार करायची अगोदरच, 6 महिने वर्षभर निवडणुकीपूर्वी. प्रत्येक गल्लीमध्ये, वार्डामध्ये किती 2-3 2-3 मेंबर आहेत, कुठल्या कुठल्या राखीव आहेत, त्या पद्धतीने लोकांची निवड करायची, त्यांची मानसिकता तयार करायची, त्यांना त्यांना मिळालेलं नॉलेज, त्यांना ट्रेनिंग द्यायचं आणि त्यांना प्रत्यक्षात कामाला लावायचं. आणि त्यांनी महिन्यातून एक दिवस श्रमदान करायचं गावासाठी. गटर घाण करा, साफ करा, झाडं लावा, झाडाला पाणी घाला किंवा हातात झाडू घ्या, काय बी करा, पण श्रमदान. अशा पद्धतीचं काम करत करत असताना शासकीय योजनेच्या अधिकाऱ्यांना किंवा बऱ्याच वेळेला आम्ही बघतो काय नाही हो लय वाटतं त्याचा पोलीस स्टेशनला लोक जास्त घाबरतात. म्हणून तुम्ही थोडा कायद्याचा अभ्यास करा आणि तुमचे मित्र वकील ठेवा. गावामध्ये समजा दारूबंदी करायची, जुगारबंदी करायची किंवा अन्य गुंड लोकांचा बंदोबस्त करायचा आहे, सावकारकी रद्द करायची किंवा कमी करायची किंवा बंद करायची, शिवीमुक्त गाव करायचे, विधवामुक्त गाव करायचे, अंधश्रद्धा निर्मूलनमुक्त गाव करायचे, तर या विषयामधले जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांना तुम्ही गावामध्ये आणा आणि तरुण मुला मुलींना त्यांचं एक प्रबोधनात्मक चर्चासत्र किंवा कार्यशाळा किंवा शिबिर ठेवा. आणि मग अशा पद्धतीचं हळूहळू लोकांना माहिती होईल की बाबा ही नवीन तरुण पोरांचा ग्रुप आहे, तो गावासाठी प्रामाणिकपणे काहीतरी काम करतोय. दुसरं, भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे. तर भ्रष्टाचार जर एक तुम्ही जाहीर करा ना ग्रामपंचायतीने किंवा सरकारने परिपत्रक काढावा, ज्या व्यक्तीकडून ज्या अधिकाऱ्याने कामासाठी पैसे मागितलेत ना गाव पातळीवरच्या त्यांनी त्या कमिटीकडे तक्रार करावी लेखी. बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट काय म्हणतंय, लाच लुचपत प्रतिबंधक खात्याकडे तुम्ही तक्रार करा. काही धाडसी लोक जातात, करतात, अधिकाऱ्याला पकडून देतात, पण पकडून दिलेले अधिकारी ना शिक्षा किती झाली?
काय झाली शिक्षा सांगा, काढा इतिहास. फार झालं तर चौक निलंबित केलं जातं लक्षवेधी सूचनेमध्ये. एक कमिटी स्थापन केली, कितीतरी कमिट्या झाल्या, का आहे की त्यांची नावं गावं तपास. आणि मग लय झालं तर बदली करतात लांब, आणि बदली करून त्याला बढती दिली जाते. मोठा भ्रष्टाचार करून वरपर्यंत जर हप्ते देणारा अधिकारी असेल तर. आणि म्हणून ही भ्रष्टाचार समाजाला लागलेली कीड आहे. म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आता सध्या खूप कमिट्या आहेत, त्या सगळ्या कमिट्या बरखास्त करा आणि 2-3च कमिट्या ठेवा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली. पण आज बरेचसे लोक दारुडे, जुगारे, बाईलंपट अशाच लोक निवडून देतोय आपण. काय बीडमध्ये काय चाललंय? सर्वसामान्य माणसं चुपचाप आहे, कारण दहशत आहे, त्यांना माहिती आहे काहीच होत नाही. इतकं मोठं प्रकरण घडत असून सगळं पेपरला, टीव्हीला, मीडियामध्ये गाजत असताना सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून एखादी याचिका दाखल का करून घेऊ नये? माझी विनंती हायकोर्टाला, तुम्ही स्वतःहून पुढे या आणि याचिका दाखल करा. अशा पद्धतीचे पुन्हा पुन्हा प्रकार घडणार नाही, जनतेला दिलासा द्या. ग्रामपंचायतीमध्ये कमिट्या स्थापन करताना सरकारने कमिट्या स्थापन करण्यासाठी यादी पाठवण्यापेक्षा आमच्या गावामध्ये काय काय समस्या आहेत त्याच्या कमिट्या तयार करायला प्राधान्य द्या. आमचं गाव सावकार मुक्त करायचे, सावकार निर्मूलन कमिटी करा, विधवा मुक्ती कमिटी करा, अंधश्रद्धा निर्मूलन कमिटी करा, किंवा ह्या 2-3 ज्या अनिष्ट प्रथा पिढ्या आहेत त्याच्यासाठी एक कमिटी करा. त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटची लोकं ठेवा, म्हणजे हे जे काय गुंड लोकं दादागिरी करणार आहेत ना त्यांच्यावर वचक बसन. अध्यक्ष कोण? सरपंच, पोलीस पाटील, गावची एक महिला. अरे ती गावातली लोक आहेत, कशाला कोण कोणाला घाबरते? गावातल्याच बाबीन गावातल्याच बोरी असतात, कोण कोणाला घाबरत नाही. म्हणून अशा कमिटीमध्ये शासनाचा जो प्रतिनिधी पाहिजे, असे वादग्रस्त किंवा तणावग्रस्त लोकांना त्रास देणार आहे. आता परवा एक बातमी वाचली मी, सावकार एक सावकार त्रास देतोय, सातारा जिल्ह्यातले की सांगली जिल्ह्यातले. अरे पैसे देऊन बी अजून पैसे नाहीत, पुन्हा त्या बाईवर त्याचा डोळा, त्या मुलीवर डोळा, काय चाललंय? यासाठी प्रत्येक गावामध्ये सावकार मुक्त कमिटी स्थापन करा, जिथं पोलीस डिपार्टमेंटची माणसं ठेवा आणि जे बेकायदेशीर सावकारकी करणार आहेत ना त्यांची त्याची यादी करा आणि ती यादी गृह खात्याला पाठवा, पोलीस डिपार्टमेंटला पाठवा आणि त्यांनी त्यांचे मेळावे घ्यावेत की जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्यावर असा असा गुन्हा लादला जाईल. जमीन लिहून घेतात काय, घर लिहून घेतात काय, देशात दंडुला लावतात काय. काय काय लोक गेले गावं सोडून. पूर्वीचं चांगलं होतं, प्रत्येक गावात सहकार सोसायटी होती, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, त्यांना जिल्हा सहकारी बँकेकडून सपोर्ट मिळत होता आणि प्रत्येक गावातली सोसायटी, तिथं चेअरमन असायचा, एक कमिटी असायची, सेक्रेटरी असायचा आणि गरजू लोकांनी अर्ज केला की त्यांना सोसायटीमधून कर्ज मिळत होतं आणि ते लोक फेडत होते. पण या पुढारी लोकांनी, ह्या नेत्यांनी बँकाच खाऊन टाकल्या. वारे नेते आणि परत थोबाड घेऊन मतं मागायला येते. तर अशांना जनतेने हे, म्हणून मी रिझर्व्ह बँकेला विनंती करतो की तुम्ही ह्या बँकामधल्या काढून टाका, दुसरं एक सिस्टम तयार करा आणि डायरेक्ट गावामधले जे सावकारकी बंद करून शेतकऱ्याला जी काही मदत मिळायला पाहिजे त्यासाठी तुम्ही त्यांना एक नवीन स्कीम तयार करून द्या. अशा पद्धतीचं ग्रामपंचायतीचा एक प्रकारच्या विकासाच्या दृष्टीने विचार केला पाहिजे. दुसरं, सरकार काय म्हणतंय आणि आपण दिलेले प्रतिनिधी बी रस्ता पाहिजे, शाळा पाहिजे, पिण्याची पाण्याची सोय पाहिजे, संडास पाहिजे. बरोबर आहे, पाहिजेत. वैयक्तिक योजना आल्या सरकारच्या, शेततळ आहे, गोठा आहे, रस्ते आहेत, घरकुल आहे वगैरे वगैरे. पण ती नरेगामधून इतर डिपार्टमेंट, कृषी खातं आहे, इरिगेशन खातं आहे, आरोग्य खातं आहे, शिक्षण खातं आहे, ह्या जेवढे जेवढे खाते आहेत त्या दोन तीन दोन तीन खात्याची मिळून एक कमिटी स्थापन करा आणि त्याचा अध्यक्ष आणि सचिवाच्या खात्यावर डायरेक्ट सरकारने त्यांच्यावर पैसे पाठवावेत आणि मग त्या खात्याचे जे कोणी कर्मचारी गावात राहत असतील त्यांचा पगार गावातल्या कमिटीच्या सहीने बँकेत गेला पाहिजे त्यांच्या. आज काय होतं, ह्यांना कोणी विचारत नाही, कोणी किंमत देत नाही, कारण ह्यांच्या हात वर असतात, BDO, तहसीलदार, पोलीस, वनीकरण, कारण त्यांच्या डिपार्टमेंटमधून पैसे मिळतात ना. त्यांना पार्ट्या दिल्या, दारू पाजले की खलास, त्या सरपंचाला कोण विचारतो. म्हणून ग्रामपंचायत, पंचायत राज जर सक्षम व्हायचं असेल, सगळे अधिकार त्यांना, आर्थिक अधिकार गावात आले पाहिजे. ही झाली एक आर्थिक बाबू. आता बिगर आर्थिक डेव्हलपमेंटकडं पूर्णपणे सरकारचं लक्ष आहे. म्हणजे काय, ज्या कामाला पैसेच लागत नाहीत. उदाहरणार्थ अंधश्रद्धा निर्मूलन मुक्त गाव करायचे, कशाला पैसे पाहिजेत?
शिवीमुक्त गाव करायचे, कशाला पैसे पाहिजेत? विधवा प्रथामुक्त गाव करायचे, कशाला पैसे पाहिजेत? साखरमुक्त गाव करायचे, कशाला पैसे पाहिजेत? आपल्या गावामध्ये ज्या ज्या वाईट रूढी परंपरा आहेत त्या नष्ट करण्यासाठी एक स्वतंत्र कमिटी असावी, पोलीस डिपार्टमेंटचे लोक असावेत आणि त्यांनी त्यांचा अवेअरनेस करावा. ग्रामसभेमध्ये हा विषय घ्यायचा आणि ते प्रथा हळूहळू बंद होईल. एकदम बंद होणार नाही, पण टप्प्याटप्प्याटप्प्याने एक दिवस असा येईल की जशी सतीची चाल फक्त आता आपल्याला पिक्चरमध्ये किंवा पुस्तकात पाहायला मिळते, तसं ह्या सगळ्या चाली, रूढी, परंपरा, जातीव्यवस्था, भेदभाव हे सगळे तुम्हाला सांगतोय पुढच्या 1 ते 10-20 वर्षामध्ये संपूर्ण संपुष्टात आल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थाने आपला समाज हा सुख समृद्धीचा होईल असं मला वाटते. धन्यवाद.